आता सविस्तर बातम्या. माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक जयंती संपूर्ण राज्यभरामध्ये साजरी होत आहे. जिल्ह्याभरातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी यंदा भरघोस उत्पादन नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करीत घेतले आहे त्या सर्व शेतकरी बांधवांचा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू यांच्या हस्ते सत्कार सोहळा कृषी विज्ञान केंद्र येथे संपन्न झाला. याबाबत सविस्तर माहिती जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी UCN TV न्यूजशी बोलताना दिली आहे.
नुसतं हे ज्यावेळेस आपण जसं मगाशी मी सांगितलं की दोन ओळीतलं अंतर जे आहे आणि दोन झाडातलं अंतर असं ठेवलं तर ओळीतलं अंतर मोठं ठेवल्यामुळे काय होते की त्या ठिकाणी सर्वसाधारण
यांच्या जयंतीनिमित्त आज कृषी दिन देखील साजरा होत आहे आणि यासोबतच कृषी संजीवनी मोहीम समारोह.
कृषी दिन स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण राज्यभरामध्ये साजरा होतो आहे. आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या या कृषी विज्ञान केंद्रामध्ये प्रमुख कार्यक्रम घेतो आहोत, ज्यामध्ये जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी भरघोस उत्पादन घेतलेलं आहे, नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब केलेला आहे, त्या सर्व शेतकरी बांधवाचा आम्ही या ठिकाणी कृषी विद्यापीठाचे कुलगुरू महोदयांच्या उपस्थितीमध्ये, कृषी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी घेणार आहोत. या सत्कार सोहळा घेण्यामागचं कारण आहे की इतर शेतकऱ्यांनीसुद्धा नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब त्यांच्या शेतीमध्ये करावा आणि भरघोस उत्पादन त्यांनी काढावं. कृषी विभाग हा सदैव शेतकऱ्यांच्या सेवेसाठी, शेतकऱ्यांच्या मार्गदर्शनासाठी तत्पर असून या पावसाळ्यामध्ये सुद्धा बी बियाणाची उपलब्धता, खताची उपलब्धता आणि तंत्रज्ञानाची उपलब्धता या तिन्ही धोरणावर कृषी विभाग आणि जिल्हा प्रशासन काम करत आहेत. मी कृषी विभागाचं या निमित्तानं मनापासून अभिनंदन करत असताना शेतकऱ्यांनासुद्धा मी नम्र विनंती करतो की ज्या दुर्दैवानं जे शेतकरी आत्महत्या करत आहेत त्यांनी आत्महत्याचा मार्ग बिलकुल स्वीकारू नये, कारण कृषी विभाग आणि शासन आपल्या पाठीशी उभा आहे, सदैव आपल्या मदतीला तयार आहे. कुणालाही काही अडचण निर्माण झाली तर त्यांनी आमच्याकडे संपर्क साधावा, आम्ही सर्वतोपरी मदत त्यांना निश्चितपणे करू. त्याचबरोबर कृषी तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे, त्याचासुद्धा अवलंब आपण करावा. कृषी विज्ञान केंद्रामध्ये शेतकऱ्यांशी सुसंवाद हा कार्यक्रम होत असतो, त्या कार्यक्रमामध्ये पण आपण आवर्जून भाग घ्यावा आणि ज्या ज्या ठिकाणी प्रयोग केलेले आहेत त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन आपण खात्री करावी आणि आपल्याला जे तंत्रज्ञान हवं आहे त्या तंत्रज्ञानाचा अवलंब करून आपल्या शेतीची उत्पादकता वाढवावी, अशी सुद्धा मी या निमित्तानं शेतकरी बांधवांना विनंती करत आहे.
पाऊस आपल्याकडे कमी आहे, त्यामुळं शेतात पडणारा प्रत्येक पावसाचा थेंब शेताच्या बाहेर जाणार नाही, यासाठी सुद्धा आपल्याला पाणी अडवा पाणी जिरवासारख्या अनेक उपाययोजना करणं आवश्यक आहे, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये आपल्याला तीव्र पाणी टंचाईला आणि शेतीतल्या भकास क्षेत्राच्या अवलंबितेला आपल्याला दूर करता येऊ शकतो. त्यामुळे शेतीतून वाहून जाणारी मृदा, शेतीतून वाहून जाणारं पाणी याला ज्या ज्या पद्धतीनं अडवता येईल त्या त्या पद्धतीनं आपण अडवावं, अशी सुद्धा विनंती या निमित्तानं आपल्याला करतो. समस्त शेतकरी बांधवांना आजच्या कृषी दिनाच्या मनापासून शुभेच्छा.